आपल्या वक्तव्यांमुळे बऱ्याचदा चर्चेत असणारे शिवसेनेचे औरंगाबादचे खासदार चंद्रकांत खैरे आता त्यांनी पुन्हा एकदा असंच अजब वक्तव्य केलंय. रुग्णाची नाडी धरून मी जप केला तर रुग्ण ठणठणीत होतात, अगदी मृत्यूच्या दारात गेलेले रुग्ण सुद्धा बरे होतात. यातील विशेष बाब म्हणजे हे वक्तव्य खैरेंनी जाहीर आरोग्य मेळाव्यात केलंय, त्यामुळे ते चांगले चर्चेत आले. पाहूयात यावरचा खास रिपोर्ट. चंद्रकांत खैरेंचा अजब दावा, डॉक्टरांच्या उपस्थितीत खैरेंचा अंगारा धुपारा, नाडीवर हात ठेवून प्रमोद महाजनांना वाचवलं असतं.
प्रमोदजी ज्यावेळेस हे झालं तर मला मुंडे म्हणत होते, अरे ते जा तू काहीतरी कर बाबा, जा सिद्धिविनायकला जा, काहीतरी फूल वगैरे घेऊन ये. आणि ते रडायला लागले. गोपीनाथजी मुंडेसारखी मोठी त्या व्यक्ती आहे. मी लगेच गेलो, माझ्याकडे एक पुडी होती, ती पुडी त्या ठिकाणी जी आई जगदंबेची होती, अप्पा महाराजांची, ती घेतली. राहुलला सांगितलं तू उशीर ठेव, उशीर उशीर ठेवला आणि आतमध्ये कोणाला प्रवेशच नव्हता, त्यामुळे तो जप तसा पर्सनली असा हात लावून नाही झाला, पण तरी पण त्या ठिकाणी प्रमोदजी 12 दिवस त्या ठिकाणी होते. नंतर मग ते शांत झाले. तेच एक कारण असं आहे की फेल झालो, नाही तर माझं कुठलंही फेल होत नाही. आणि म्हणून जशी डॉक्टरांची शक्ती असते, भक्ती असते, तशी आमचीसुद्धा त्या ठिकाणी एक सदिच्छा असते आणि ती सदिच्छा डॉक्टरांच्यामुळे त्या ठिकाणी प्रमोद महाजनच्या वेळेस, प्रमोदजी ज्यावेळेस हे झालं तर मला मुंडे म्हणत होते, अरे ते जा तू काहीतरी कर बाबा, जा सिद्धिविनायकला जा, काहीतरी फूल वगैरे घेऊन ये. आणि ते रडायला लागले. गोपीनाथजी मुंडेसारखी मोठी त्या व्यक्ती आहे. मी लगेच गेलो, माझ्याकडे एक पुडी होती, ती पुडी त्या ठिकाणी जी आई जगदंबेची होती, अप्पा महाराजांची, ती घेतली. राहुलला सांगितलं तू उशीर ठेव.
पाहिलात शिवसेनेचे खासदार चंद्रकांत खैरे यांनी काय दावा केलाय? होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. त्यांनी हा दावा केलाय. नुसता दावाच नाही तर दोन उदाहरणं सुद्धा त्यांनी दिली आहेत. आणि विशेष म्हणजे त्यांनी हा दावा चक्क शासनाच्या आरोग्य शिबिरातच केलाय. त्याचबरोबर त्यांनी प्रमोद महाजन यांच्यावर त्यांच्या भावानं गोळीबार केला तेव्हा महाजन यांच्या नाडीवर हात ठेवून आपण त्यांना वाचवलं असतं असा दावा खैरेंनी केलाय. प्रमोद महाजन अत्यवस्थ होते तेव्हा मला त्यांच्यापर्यंत पोहोचू दिलं नाही, अशी डॉक्टरांची शक्ती असते. जशी डॉक्टरांची शक्ती असते तशी आमची सदिच्छाही असते. मी अंधश्रद्धेच्या गोष्टी सांगत नाही, खरोखरच सांगतोय असंही खैरेंनी सांगितलं. पोहोचू दिलं असतं तर जप करून त्यांना वाचवलं असतं असा खळबळजनक दावा चंद्रकांत खैरेंनी केलाय.
आई जगदंबेची होती, अप्पा महाराजांची, ती घेतली. राहुलला सांगितलं तू उशीर ठेव, उशीखाली ठेव. उशीखाली ठेवला आणि आतमध्ये कोणाला प्रवेशच नव्हता, त्यामुळे तो जप तसा पर्सनली असा हात लावून नाही झाला. पण तरी पण त्या ठिकाणी प्रमोदजी 12 दिवस त्या ठिकाणी होते. नंतर मग ते शांत झाले. तेच एक कारण असं आहे की फेल झालो, नाही तर माझं कुठलंही फेल होत नाही. आणि म्हणून जशी डॉक्टरांची शक्ती असते, भक्ती असते, तशी आमचीसुद्धा त्या ठिकाणी एक सदिच्छा असते.
माझ्याकडे एक पुडी होती, तो अंबाबाईचा अंगारा होता, तो मी राहुलकडे दिला. राहुलला सांगितलं प्रमोदजींच्या उशीखाली ही पुडी ठेव. प्रमोद महाजन यांच्या उशीखाली ती पुडी ठेवल्यावर मी तिथे गेलो, मी जप केला, पण मला त्यावेळी प्रमोद महाजनांना हात लावता आला नाही. तिथे जाण्याची कुणालाही संमती नव्हती. ती मिळाली असती तर मी महाजनांना वाचवू शकलो असतो, असा दावा खैरेंनी केलाय. प्रमोदजी 12 दिवस जगले, त्यानंतर शांत झाले. त्याच एका कामात मला अपयश आलं, नाहीतर मला आतापर्यंत अशा प्रयोगांमध्ये एकदाही अपयश आलं नसल्याचं त्यांनी सांगितलंय. सरकारच्या आरोग्य शिबिरात चंद्रकांत खैरे हे एखाद्या भोंदूबाबाप्रमाणे दावा करत होते आणि उपस्थित त्यांना ऐकत होते. राज्य सरकारच्या आरोग्य शिबिरात असे
चंद्रकांत खैरे यांनी एक हास्यास्पद स्वरूपाचा दावा केलेला आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं भस्म वापरून रुग्ण बरे होतात आणि नाडीवरती हात ठेवून ते उपचार करू शकतात असं ते म्हटल्याचं समोर आलेलं आहे. एका बाजूला हास्यास्पद दावा आहे, पण दुसऱ्या बाजूला जादूटोणा विरोधी कायद्याचा भंग करणारा देखील हा दावा आहे. कुठल्याही दैवी शक्तीचा वापर करून उपचार करण्याचा दावा करणं आणि लोकांना फसवणं, ठकवणं हा जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा आहे. केवळ जादूटोणा विरोधी कायदा नाही तर बोगस डॉक्टर अंतर्गत कायद्याअंतर्गत देखील हा गुन्हा आहे. आणि म्हणून एक लोकप्रतिनिधी ज्यावेळेला अशा स्वरूपाचा दावा करतो त्यावेळेला पोलिसांचा, औरंगाबादच्या पोलीस आयुक्तांचं हे कर्तव्य आहे की त्यांनी त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करून त्याची चौकशी करायला पाहिजे, कारण त्यामधून खूप मोठ्या प्रमाणावरती लोकांची दिशाभूल होऊ शकते.
राज्य सरकारच्या आरोग्य शिबिरात अनेक तज्ज्ञ डॉक्टर समोर बसलेले असताना त्यांनी हा बुवाबाजीचा प्रकार बोलून दाखवलाय. त्यामुळे आता शहरात डॉक्टरांची आणि रुग्णालयांची गरज काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. Prakash Kokare, TV9 Marathi, Mumbai.